वाचवा वाचवा, माझे बैल गेले, माझे कोंबडे गेले, आता कसं करू रे? या सरकारला आता माझं कसं होईल? सोयाबीन गेलं रे, मला वाचवा रे, मला काय करू रे? आता कसं करू? नका रे, आता नका रे, मी एकटी रे, मी कसं म्हातारी झाले हो.
गुंजरगा गावातील पिके पाण्याखाली तर घरात पाणी शिरल्यानं संसार उपयोगी साहित्य पाण्यात. निलंगा तालुक्यातील गुंजरगा परिसरात अतिवृष्टीचा हाहाकार झाला असून हातातोंडाशी आलेलं सोयाबीन पीक पाण्यात गेल्यानं शेतकरी हतबल झालेला दिसून येतोय. प्रशासनानं आमच्या बांधावर येऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा करावा आणि आम्हाला तातडीनं मदत करावी अशी मागणी गुंजरगा येथील शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकरी रमेश धुमाळ, शेखर पाटील, सिद्धेश्वर सूर्यवंशी, धनाजी मुळे, ज्ञानेश्वर शिंदे, मारुती धुमाळ, अण्णाराव धुमाळ, दीपक धुमाळ, शंकर गोबाडे, अशोक शिंदे, डॉक्टर बालाजी धुमाळ, दत्ता शिंदे, मनोज शिंदे, बाळू भोसले, वैजनाथ शिंदे, भरत धुमाळ, भीम धुमाळ, शिवाजी धुमाळ यांसह शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमांसमोर टाहो फोडत नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.
वाचवा वाचवा, माझे बैल गेले, माझे कोंबडे गेले, आता कसं करू रे? या सरकारला आता माझं कसं होईल? अरे सरकार, माझे कोंबडे गेले, माझे जनावर अडकले, आता कसं करू? सोयाबीन गेलं, समजा जे ना झालं. अरे बाबा, आता कसं करू? अडकले, काढाय माणसं येईना आता. सोयाबीन गेलं, माझे कोंबडे गेले, माझं समजा गेलं रे, आता कसं करू?
खरंच या ठिकाणी ह्या मावशीचे पूर्ण जनावर कोंबडे काय ते हिचा पसारा पार शेतातला पार वाहून गेलेला आहे. या ठिकाणी आम्ही त्या मावशीला वाचवायला आलो. पाण्यानं हाहाकार मातिवलेला आहे, पार जमिनी साऱ्या गेल्या आणि पिकं शेतकऱ्याचे पार विध्वंस झालेला आहे. या ठिकाणी जगण्यासाठी काहीही उरलेलं नाही. या गुंजरगा गावामध्ये अतिशय हाहाकार पाण्यानं मातवलेला आहे आणि या ठिकाणी काहीतरी प्रशासनानं येऊन इथं पाहणी करावी आणि शेतकऱ्याला काहीतरी न्याय द्यावा असं ग्रामस्थाच्या वतीने
बोल.
या ठिकाणी कुणाचाही संपर्क होत नाही. लाईट या ठिकाणी रात्रभर कसलीच लाईट नाही, मोबाईल कुणाचा चालू नाही आणि या ठिकाणी प्रशासन सुद्धा आलेलं नाही कोण बघायला. आणि पूर्ण जमीन सगळी गेलेली आहे, पिकं गेलेली आहेत. गुंजरगा गावामध्ये हाहाकार मातलेला आहे, पाण्यानं पूर्ण गावाला विळखा घेतलेला आहे. आणि या ठिकाणी या मावशीला आम्ही वाचवलो. पूर्ण पूर्ण या मावशीचं सगळं या ठिकाणी शेतातलं नुकसान झालेलं आहे, काहीच उरलेलं नाही.
तालुका निलंगा, जिल्हा लातूर या गुंजरगा गावातील तेरणा नदीचं पाणी सगळं घुसून शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नदीकाठच्या शेतकऱ्याचं पूर्ण ऊस व सोयाबीन पूर्ण पाण्याखाली आहे, तरी शासन इकडे बघत नाही. शासनाला माझी विनंती आहे की शासनानं तात्काळ येऊन पंचनामे व पाहणी करावी व तसेच शेतकऱ्याला निसर्गही कोपला, शासन बी कोपलं, इकडे कोणीही बघत नाही, तरी शासनाला प्रशासनाला माझी विनंती आहे की तात्काळ येऊन या पूरस्थितीचं पाहणी करावं.
आमच्याकडे अतिवृष्टी झाल्यामुळे अ, जमीन व नदीकाठचे पिके वाहून गेलेले आहेत. प्रशासनाचे लक्ष नाही आहे आमच्याकडे. तेरणा नदीचे पाणी सोडल्यामुळे आमच्या शेतामध्ये पूर्ण नुकसान झालेलं आहे, तरी प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. रात्रभर लाईट नाही, मोबाईलला चार्जिंग नाही, संपर्क करण्यात येणार येत नाही. तरी प्रशासनाला अशी विनंती करतो की आपण येऊन ब- ब- स्थळाची पाहणी करून जावे. अ, एकरी पन्नास हजार रुपये एकरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावं व लाईट बिल व अ, शेताचे टॅक्स सगळं पूर्ण माफ करण्यात यावं, ही शासनाला विनंती करतो की.
नमस्कार सर, आमच्या तेरणा नदीला वरून बॅरेजहून पाणी जास्त सोडल्यामुळं आमची शेती पार वाहून गेलेली आहे. तरी सरकारनं रासोळ आमच्या गावात अंधार आहे. प्रशासनाला एवढीच विनंती आहे की नकर इकडे दुर्लक्ष झालंय, तुम्ही येऊन आमच्याकडे थोडा वेळ येऊन संपर्क साधला तर तुम्हाला खरोखरच आमची परिस्थिती काय आहे ती कळेल आज जनतेला. म्हणजे आमचं फारच शेतच हे सध्या सगळं वाहून गेलेलं आहे, तरी तुम्ही दखल घ्यावी. आणि माननीय आमदार साहेब, निधी आमदार साहेब तुम्ही येऊन नकर प्रशासन कसं आहे, जनता फक्त मतदानाच्या वक्ताला तेवढं आमच्याकडे येत आहो आणि इतर टायमाला कोण येत नाही, कुठला अधिकारी नाही, कुठला प्रशासक नाही, कुठला कोणीच नाही. शेतकऱ्याला कोण मायबाप आहे का नाही नका तुम्ही येऊन आमच्यासाठी नकर तकलीफ आमची फार शेत जमीन आमची सगळी पुरा खरडून गेलेली आहे, तरी येऊन तुम्ही नकर बघणं कामाचं आहे. एवढीच विनंती करतो की प्रशासनाला लवकरात लवकर कोणीतरी माणसं तुमचे अधिकारी, बी डी ओ, तहसीलदार कोणीतरी वाट लावून द्यावं हीच विनंती करतो. नमस्कार. ही पाणी बघा नकर चौकडी पाणी दाखवा नकर इकडे सगळीकडे.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.